नमस्कार, मी ॲडव्होकेट सेजल. जाणून घेऊया मुलांचा ताबा आणि पालकत्व अधिकार. मुलांचा ताबा देताना विचारात घ्यावयाचे मुद्दे कोणते? घटस्फोटाच्या कारवाई दरम्यान किंवा न्यायालयीन विभक्तीदरम्यान बालसंगोपनाचा प्रश्न उपस्थित होतो. न्यायालयाने तो निर्णय घेण्याचा एक महत्त्वाचा मुद्दा बनतो. आर्थिक सुरक्षा, मुलांशी समजूतदारपणा, जीवनशैली इत्यादी निश्चित निकषानुसार पालकांकडून अठरा वर्षापेक्षा कमी वयांच्या मुलांचे नियंत्रण, काळजी आणि देखभाल करण्याची प्रक्रिया यांचा संदर्भ देते. त्यानंतर शिक्षण, विकास, वैद्यकीय, भावनिक, शारीरिक इत्यादी बाबतीत मुलांचे पालनपोषण करण्याचा मुख्य अधिकार पालकांकडे आहे. तर पालकांना मुलांशी संपर्क साधण्याचा आणि भेटण्याचा अधिकार आहे. पालकांच्या विभक्तीच्या कारवाईमुळे उद्भवणाऱ्या सर्वात संवेदनशील आणि गुंतागुंतीच्या मुद्द्यापैकी मुलांचा ताबा हा एक आहे. पालकांच्या या संदर्भात न्यायाधीशांनी स्थापित केलेल्या मध्यम मार्गाद्वारे ताबा हा प्रामुख्याने मार्गदर्शन केला जातो. कायद्याच्या विविध दृष्टिकोनावरील वादांमुळे मुलांचे भविष्य धोक्यात येऊ नये. विविध कायद्याचे निराकरण करताना हे लक्षात ठेवले पाहिजे की मुलांचे कल्याण आणि खात्रीशीर सामाजिक सुरक्षितता हा मुलांच्या ताब्यात ठेवण्यामागील मुख्य हेतू आहे. ज्या पालकांना पालकत्वाचा अधिकार आहे त्यांनी मुलांची आर्थिक सुरक्षा, योग्य जीवनशैली, आरोग्यसेवा, भावनिक, शारीरिक आणि वैद्यकीय विकास यासारख्या बाबींची काळजी घेतली पाहिजे. प्रश्नांतील मुलांच्या सर्वोत्तम हितावर आधारित निर्णय घेतात. तर अशाच नवनवीन कायदेविषयक माहितीसाठी law explore या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.